याच्याही एक पुढचं प्रमाणे सार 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 विठोबा नाम तुझे सार. सार रूप फक्त भगवान परमात्मा आहे. आसार म्हणजे संसार. इथं थोडं माफी मागून एक वाक्य बोलील तुम्हाला. देवाला सोडून तुमचं कीर्तन असेल ते सुद्धा आसारामध्येच आहे. देवाला सोडून तुमचं वाजवणं असेल ते सुद्धा आसारामध्ये, देवाला सोडून तुमचं गायन असेल ते सुद्धा आसारामध्ये. मला एवढंच सांगायचं, नामदेवराय कीर्तन करायचे त्यावेळेस जगाचा मालक नाचत होता असं प्रमाण आहे. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले. एवढा जगाचा मालक नाचायचा नामदेवरायाच्या कीर्तनात तर पितांबर कधी सुटून जायचं कळत नाही. एक नामदेवराय होते, त्यांच्या कीर्तनात देव नाचत होता. आम्ही एवढे अभागी कीर्तनकार आहोत की वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात लोक झोपतात हो आमच्या. कळलंय का मी काय बोलतोय? वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात झोपतायत. दोन चार दिवसापूर्वी एका ठिकाणी कीर्तन होतं माझं. एक मायमाऊली माझ्या कीर्तनाला आलेली होती. साठ सत्तर वर्षाचं वय होतं तिचं. कीर्तन संपल्यानंतर माझ्या जवळ आली, माझ्या गालावून हात फिरवला, मला म्हणे पुरुषोत्तम. म्हणलं काय गाजी, किती गोड, ए, कोण आहे पाठीमागं बडबड नका करू, किती गोड कीर्तन करतोस मा, एवढं सुंदर वर्णन केलं त्या म्हातारीनं माझं. मी विचार करत होतो मनातल्या मनात, माझ्या आईनं सुद्धा माझं कधी एवढं गोड वर्णन केलं नाही. मी सहज त्या आईला विचारलं, आई ए my आजी, काय आवडलं का तुला माझ्या कीर्तनात? ती म्हातारी सांगू लागली, बाळा मी काय शाळेत गेलेली आहे का काय, मला काय कळतं रे, मला कीर्तनातलं काहीच कळत नाही, पण एवढं कळतं की तुझ्यासारखा कीर्तनकार मी महाराष्ट्रात पाहिलाच नाही. मग तर माझी छाती सत्तावन्न नाही, सत्तावन्न अठ्ठावन्न फूट झाली डायरेक्ट. म्हणलं एवढं काय आवडलं असेल म्हातारीला, एवढं गोड वर्णन करते. मी परत म्हातारीला विचारलं, आजी सांग ना काय आवडलं. म्हणे खरं सांगू का पुरुषोत्तम, मला कीर्तनातलं काही कळत नाही, पण तू खूप गोड बोलतो, खूप गोड आवाज आहे. परत मी विचारलं, ए आजी खरं सांग ना, तुला माझं बोलणं आवडलं, माझं गायन आवडलं का मायचं गीत आवडलं, नेमकं काय? काहीच नाही म्हणे भाऊ, पण कीर्तन खूप मला आवडलं. मी शेवट म्हातारीला म्हणलं, म्हातारे तुझ्या पाया पडतो, खरं सांग ना तुला काय आवडलं. म्हातारी मला हळूच म्हणे, पुरुषोत्तम काय आवडायचं रे, घरी चार चार गोळ्या घेऊन सुद्धा मला झोप येत नाही म्हणे. काय म्हणली म्हातारी, घरी मला चार चार गोळ्या घेऊन सुद्धा झोप येत नाही, तू नुसतं रूप पाहता लोचनी म्हणलं तरी मी घोरायला लागली. ही आपली ताकद आहे. ही काय आहे? आपली ताकद.
ताकद आहे. तानसेनजी आणि मीराबाईचा संवाद चालू होता. तानसेनजी मीराबाईला सांगत होते, मीराबाई, मी जर पटदीप राग गायला तर दिवे लागतात एवढी ताकद आहे माझ्या गाण्यामध्ये. मी जर मेघ मल्हार राग गायला तर पाऊस पडतो एवढी ताकद आहे माझ्या गाण्यामध्ये, एवढी श्रद्धा आहे माझ्या गायनावर. पण मी एवढं गायन करतो, पण आतापर्यंत कधी देव नाचला नाही. मीराबाई, तुम्ही सहज जरी गायलं तरी जगाचा मालक नाचतो. त्यावेळेस मीराबाईच्या मुखातले उद्गार किती गोडे. मीराबाई सांगतात, तानसेनजी, तुमच्यासारखा गायक या भारतात नसल, पण तुम्ही जे गायन करता तो राजा प्रसन्न व्हावा म्हणून, आणि मी जे गायन करते तो फक्त आणि फक्त माझा कन्हैया खुश व्हावा म्हणून. म्हणून देवासाठी केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याच देवाला पावतात. देवाला सोडून तुमचं काहीही असू द्या. सुरदासजी सांगतात, सूर अनेक फिरे कन मागत पै पद सूर सो स्वाद कहा. सूर अनेक फिरे कन मागत पै पद सूर सो स्वाद कहा. कोणी ताल मंदिरा बजाती फिरे, मीरा मतवाली सी रात कहा. सिया राम कथा कितनों ने लिखी, पर तुलसी जैसी मर्याद कहा. नरसिंह बसे प्रति खंबन में, पर काढ़न को प्रहलाद कहा. गाणारे कीर्तनात आहे.